माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. इथं उपस्थित ज्यांनी सिंहासन चित्रपटासारख्या उत्तम चित्रपटाची निर्मिती केली व प्रेक्षकांच्या रसिकांच्या हृदयरूपी सिंहासनावर राज्य केलं असे पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल व आता चंद्रपूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे प्रायोजक आयोजक डॉक्टर जब्बार पटेलजी, त्यांच्या समवेत आलेले जो चित्रपट आता या कार्यक्रमानंतर आपण बघणार आहोत त्याचे डायरेक्टर, त्याचे नायक, इथं उपस्थित जिल्हाधिकारी, इथं उपस्थित आयुक्त, सर्व मुख्य या कार्यक्रमामध्ये ज्यांनी अनेक दिवसापासून परिश्रम घेतले ते सर्व या कार्यक्रमासाठी कार्य करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी व इथं उपस्थित माझ्या सर्व रसिक बंधूंनो, युवा मित्रांनो व माता भगिनींनो, मी चंद्रपूर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं अधिकृत उद्घाटन शुभारंभ झाला असं आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. साधारणतः या तीन दिवसामध्ये सतरा विविध भाषेतले चित्रपट, जरी भाषा समजली नाही तरी इंग्रजी सबटायटलमध्ये, आणि मी तर असं समजेन की आज जरी भाषिक चित्रपट असले तरी खरा अभिनय हा मनुष्याच्या जन्मानंतर जेव्हा भाषा नव्हती तेव्हा मनात माझ्या विचार आला की पाषाण युगामध्ये जर एखादा, तेव्हा पती पत्नी होती की नाही माहित नाही, पण एखादी गोष्ट सांगायची असेल किंवा मागायची असेल तर तेव्हा तर अभिनयातूनच मागितली असेल, कारण तेव्हा तर भाषेचा जन्मच झाला नव्हता. आणि आपणही एकोणीसशे तेरा मध्ये भारतामध्ये पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र हा चित्रपट जेव्हा आला तेव्हा तर तो मूकपट होता. त्या चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा जो अभिनय बघितला असेल त्या अभिनयातून या चित्रपट इंडस्ट्री चित्रपटाची सुरुवात झाली. योगायोग माहित नाही, पण डॉक्टर जब्बार पटेलजी, आमचा तर खर तर असा एक संबंध आलाय की आपल्याला अठराशे त्रेचाळीस मध्ये जेव्हा विष्णुदास अमृत भावे यांनी पहिलं नाटक केलं ते संगीत नाटक होतं सीता स्वयंवर.
पहिला चित्रपट आला एकोणीसशे तेरा मध्ये, त्याचं नाव होतं राजा हरिश्चंद्र, ज्याचा वंश म्हणजे आपण प्रभू राम मानतो. आणि एकोणीसशे बत्तीस मध्ये जो चित्रपट मराठीमध्ये आला त्या चित्रपटाचं नाव होतं अयोध्येचा राजा. आणि आमचा संबंध या तीनही चित्रपटाशी ज्या नायकाचा संबंध आहे त्या प्रभू रामाच्या मंदिराचा दरवाजा हा आमचा आहे. कहाँ से कोई भी जाए तो चंद्रपूर के दरवाजे से ही जाना पड़ेगा. हा आमचा प्रभू रामाशी संबंध आहे. खरं तर चित्रपटाचं महत्व हे सांगायचं असेल तर डी फॉर डॉक्टर याचा हात मनुष्याच्या हृदयापर्यंत जितका पोहोचतो ना, त्याच्यापेक्षा डी फॉर डायरेक्टरची कथा आणि त्याची हाक त्याच्या पुढे जाते. आणि म्हणूनच आपण बघितलं असेल की आनंद चित्रपटातला तो डायलॉग तो एकदा बघितल्यावर बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नहीं, आयुष्यभर लक्षात राहतो. त्रिशूल चित्रपटामध्ये अमिताभचा डायलॉग, मेरे जेब में पाच फुटी कौड़ी नहीं मगर मैं पाच लाख का सौदा करने आया हूं, ते शांती कन्स्ट्रक्शन जसंच्या तसं उभं राहतं. मी जेव्हा अर्थमंत्री झालो आणि अमिताभजीची भेट झाली तेव्हा अमिताभजीला ते म्हणाले की कैसा है अपने राज्य की तिजोरी? मगर चिंता मत करो, त्रिशूल का डायलॉग मुझे याद है, मेरे जेब में पांच फुटी कौड़ी नहीं मगर पांच लाख का सौदा करने आया हूं. खडखडाटातून खणखणाकडे नेईल. आणि खरंच झालं. भारताच्या स्वातंत्र्यानंतर कोणत्याही राज्याच्या अर्थमंत्र्याला आपल्या तिजोरीला रेव्हेन्यू सरप्लस माझ्या इतकं या क्षणापर्यंत करता आलं नाही. मी अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटीने रेव्हेन्यू सरप्लस केला आणि माझा सत्कार आज तक, इंडिया टुडे आणि अरुण जेटलीजी आज आमच्यात नाहीत त्यांनी केला. की सर्वात मी अमिताभजीला जेव्हा पुरस्कार मिळाल्यानंतर सांगितलं की एक डायलॉग इतना सरप्लस कर सकता है, चित्रपटाच्या कथेमध्ये ही आपल्याला शक्ती आहे. आणि सुदैवानी आज ही जबाबदारी माझ्यावर आली. जेव्हा डॉक्टर जब्बार पटेल मला भेटायला आले, म्हणतं पुण्यातच का फिल्म फेस्टिवल चंद्रपूरला व्हायला हवं. या महाराष्ट्राचं वर्णन चांद्याशिवाय पूर्ण कसं होऊ शकतं? चांदा ते बांदा हे महाराष्ट्राचं वर्णन करणारं वाक्य आहे. जर चांदाच नसेल तर महाराष्ट्राचं वर्णन अपूर्ण आहे. महाराष्ट्र हा पूर्णत्वास जाऊच शकत नाही. जब्बारभाई म्हणाले तर ठीक आहे, आपण चंद्रपूरमध्ये सुरुवात करू. आज आपण फिल्म फेस्टिवल करण्याचं उद्दिष्ट काय? आपल्यामध्ये क्षमतेला कमी नाही. मी जर यादी वाचायला लागलो तर आपल्याकडे फक्त कोळसा खाणी नाही आहे. कधीतरी तुम्ही ऐकलं की कोळसा खाणीमध्ये कोहिनूर हिरे सापडतात. कोहिनूर म्हणजे हिरे सापडतात.
खाणीत आपण कितीही प्रयत्न केला तर हिरे सापडले नाही, पण चंद्रपूरमध्ये कोळसा खाणी आहे. अभिनयातले कोहिनूर ही सापडण्याची क्षमता चंद्रपूरमध्ये निश्चित आहे, पण त्या दृष्टीने आपल्याला सर्वंकष एकत्रित प्रयत्न केले पाहिजे. जयंत सोमलकर आपल्या चंद्रपूरचा, टोरंटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात हा चित्रपट गेला, आपल्या चंद्रपूरशी संबंध आहे. शंतनू रोडे यांच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो, त्यांचा चित्रपट आयनॉक्स थिएटरमध्ये मी पाहिला पहिला चित्रपट, गोष्ट एका पैठणीची, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार. आणि कुठचा माहित आहे? खरं तर शंतनू रोडेचे वडील हे तेव्हा गीत शिवायन करायचे. जसं गीत रामायण आहे तसं गीत शिवायन करायचे. आज सर्वोत्कृष्ट चित्रपट एक गोष्ट गोष्ट एका पैठणीची, टेरिटरी या चित्रपटाचे सचिन श्रीराम मुल्लमवार हे आपल्या विदर्भातले आहे. एका रात्रीचा पाऊस हा चित्रपट ज्यांनी काढला त्या निर्मात्या प्रतिष्ठाताई आपल्या चंद्रपूरच्या आहे. आपल्या चंद्रपूरमधूनच अनेक असे आर्टिस्ट कलाकार आहे की ज्यांनी स्वतःच्या परिश्रमातून, कष्टातून, प्रयत्नातून आज या क्षेत्रामध्ये सुद्धा चंद्रपूरचा गौरव वाढवला. चंद्रपूरची पदचिन्ह ही तिथं आपण पाहतो. पण यापेक्षाही मोठ्या संख्येने चंद्रपूरचा गौरव आपल्याला वाढवता येईल. आपल्याही जिल्ह्यामध्ये कलाकारांची कमी नाही आहे, संधी मिळत नाही. जर आपल्याला संधी प्राप्त झाली, मी विश्वासाने सांगतो की आपल्या सर्वांमध्ये एक प्रचंड क्षमता आहे. या क्षमतेच्या आधारावर आपण खूप खूप क्षेत्रामध्ये मोठं मोठं योगदान देऊ शकतो. आणि त्यासाठी म्हणून आपला हा प्रयत्न आहे चंद्रपूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल, की असे चित्रपट आपण बघावे आणि या चित्रपटाच्या माध्यमातून काही प्रेरणा घेऊन चित्रपट क्षेत्रातील अभिनय असेल, दिग्दर्शन असेल, निर्माता असेल, अशा कला व कलाकार असेल, आपण पोहोचू शकतो. खरं तर मला आठवतं की लहानपणी मलाही वाटायचं अभिनेता व्हावं. हिमालय की गोद में म्हणून एक ॲडव्हर्टाइजमेंट आली होती, तेव्हा एक त्या हिमालय की गोद में मध्ये आम्ही पाठवलं होतं. पण तेव्हाही थोडं मला लक्षात यायचं, आणि जेव्हा त्याच्या उत्तराचं कार्ड आलं आणि त्याच्यात लिहिलं होतं की आप पाचशे रुपये फी भरी आहे, माझ्या लक्षात आलं ही चिटिंग आहे, कारण पैसे देण्यापेक्षा पैसे घेण्याची गोष्ट करताय. म्हणजे हिमालय की गोद में नहीं जाना है, आपली माना टेकडीच बरी आहे.
पण या ठिकाणी आज सुदैवानी आज आपण बघितलं असेल, मी मागच्या वर्षी सन्माननीय मनोज कुमारजींचा सत्कार करण्यासाठी गेलो, किती मोठे योगदान आहे. काय एक एक शब्द, प्रणाम करो इस धरती में, जीरो दिया मेरे भारत ने, काय गाणी आणि त्यातून कशी ऊर्जा येते. म्हणजे कधी कधी वाटतं की जगातलं डाबर असेल, वैद्यनाथ असेल, पतंजली असेल, यांच्या ऊर्जा देणाऱ्या शक्तिवर्धक टॉनिक पेक्षा ही गाणी आपल्याला कशी ऊर्जा देतात, ज्याला कोणतीही पैसे लागत नाही. आणि मग अशा सर्वांना प्रोत्साहन कसं देता येईल? आणि म्हणून मी स्वतः काही निर्णय केला की जसं आयफा अवॉर्ड होतो, जसा फिल्म फेस्टिवल, जसा फिल्म फेअर अवॉर्ड होतो, आता आम्ही सुद्धा आमचा महाराष्ट्राचा असा शानदार जानदार अवॉर्ड करण्याचा निर्णय केला आणि वीस तारखेला आम्ही डोम थिएटरमध्ये हा अवॉर्ड करतोय की मराठी चित्रपटसृष्टीमध्ये जे जे म्हणून आपलं योगदान देतात, जे जे म्हणून अभिनय अभिनय करतात आणि अभिनयाची छाप पाडतात, रसिकांच्या हृदयात हात घालतात, डॉक्टर हात घालत नाही, त्याच्या पुढे जाऊन हात घालतात, त्यांचा पुरस्कार आपण या वीस तारखेला डोम थिएटरमध्ये देतो आहे. आणि आपणही एवढी राशी उत्तम देतो आहे की अनेकदा पहिल्यांदा असं म्हणायचं की सरकारी काम काही वर्ष थांब. सरकारच्या कामामध्ये जसं लहानपणी आम्ही बघायचो की फियाट अँबॅसिडरची गाडी नवीन घेतली तर त्याच्यावर स्पीड गव्हर्नर असायचं, गाडीच्या किलोमीटरमध्ये एकशे वीसचा आकडा असायचा, पण स्पीड गव्हर्नर तुम्हाला पन्नास किलोमीटरच्या पेक्षा पुढे जाऊच देत नव्हतं. सरकारी कामाचं असंच असतं, ते एवढ्या कमी स्पीडनी जातं. आणि म्हणून आम्ही वेगाने निर्णय करायचं ठरवलं. या वीस तारखेला आम्ही डोम थिएटरमध्ये मराठी चित्रपट उत्सव करतोय, जो उत्सव या फिल्म फेअर आयफा अवॉर्डच्या बरोबरीने होईल की यामध्ये महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग कुठेही कमी पडणार नाही, याचाही आम्ही निर्णय केला. आम्ही दुसरा निर्णय केला, कदाचित तुम्हाला माहित नसेल, जे केरला स्टोरी, या केरला स्टोरीच्या निर्माता डायरेक्टरनी आपल्या नक्षलवादी याच्यावर चित्रपट काढला आणि तुम्हाला माहित नसेल त्याची शूटिंग आपल्या जिल्ह्यात झाली, गडचिरोली जिल्ह्यात झाली. परवा ते निर्माते आणि ते मग भेटून गेले. आता त्यांनी मग टीझर सुद्धा पाठवलं की आता हा चित्रपट आम्ही अकरा तारखेला पहिला प्रदर्शित करतोय. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की तो पूर्णच्या पूर्ण शूटिंग इथं झालं. मग आता एक चित्रपट पंधरा मार्चला येणार आहे. हा चित्रपट बंगाल नाईन्टीन फोर्टी सेवन वर आहे. मुनमुन सेनची मुलगी त्याच्या, आणि अतिशय मोठा डायरेक्टर आहे, जो डायरेक्टर प्रभास सोबत चित्रपट करतोय. त्याला मी सांगितलं की तुला शूटिंग करायची असेल तर मी चंद्रपूरमध्ये तुला जी मदत पाहिजे ती करेल, पण रेल्वे स्टेशनवर माझा चंद्रपूरचा बोर्ड चित्रपटात दिसत असेल तर मी पूर्ण शक्तीने तुझ्यासोबत आहे.
आणि आता विनोद विधू चोप्रा येऊन गेलेत, त्यांनाही सांगितलं, ते म्हणाले ठीक आहे, ट्वेल्थ फेल तो मैंने कर लिया है. त्यांची परवा पार्टी ही झाली, मी जाऊ शकलो नाही, मग त्यांनी पार्टीत बोलवलं पण व्यस्ततेमुळे जाऊ शकलो नाही, पण त्यांनाही सांगितलं. आणि आम्ही दोन निर्णय या पंधरा दिवसात करतोय. पहिला निर्णय की चित्रपटाला शूटिंगसाठी आता आमच्या जी मुंबईची चित्रनगरी आहे त्याच्या बाहेर जर कुठे शूटिंग करत असतील तर कुठेही एक रुपयाही लागणार नाही. आमच्या ताडोब्यामध्ये करा, संजय गांधीमध्ये करा, एखाद्या विद्यापीठामध्ये करा. मग जेव्हा सर्व डायरेक्टर्स भेटून गेले त्यांना मी हा निर्णय सांगितला की मी कॅबिनेटमध्ये चाललो आहे की ज्यामध्ये आम्ही चित्रनगरीच्या स्टुडिओमध्ये पैसे घेतो हे खरं आहे. मी मराठीला तर पन्नास टक्केच पैसे घेतो, पण चित्रनगरीच्या बाहेर, कारण चित्रनगरी कमर्शियल आहे, व्यावसायिक आहे, पण त्याच्या बाहेर मात्र जे विभाग पैसे घेतात एकही रुपया तुम्हाला लागणार नाही. मी मंत्रिमंडळाच्या बैठकीत चाललो, कारण शेवटी महाराष्ट्रामध्ये आमची फिल्म इंडस्ट्री टिकली पाहिजे, महाराष्ट्र हा पायोनियर राहिला पाहिजे आणि नुसतं पायोनियरच राहता कामा नये. आमचे मराठी चित्रपट दर्जेदार व्हावे. आता कोल्हापूरचाही स्टुडिओ मी उत्तम करतोच आहे, पण दुर्दैवाने एक दुःखद घटना झाली, ते म्हणजे Nitin Desai N D studio, त्यांनी आत्महत्या केली. मान्य मुख्यमंत्री, मान्य उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपला मराठी आर्टिस्ट होता. आम्ही निर्णय केला या बजेटमध्ये, जो पुढचं बजेट आहे त्याच्या आजच मी सही केली, त्या बजेटमध्ये एन डी स्टुडिओ हा महाराष्ट्र सरकारच्या मालकीचा व्हावा, ज्यामध्ये उत्तमातले उत्तम मराठी चित्रपट निघावे आणि यांना अतिशय कमी दरात मराठी चित्रपट काढता यावे. आमचा मराठी, आमचा डायरेक्टर, आमचा निर्माता, याच्यामध्ये शक्ती आहे. तुम्ही बघितलं असेल की स्वर्गीय दादा कोंडकेंनी एक नव्हे नऊ नऊ चित्रपट, आजही ती पिढी अजूनही गाणी गुणगुणते माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, कारण ती इतकी चित्रपट त्यांनी रौप्य महोत्सव, डायमंड, सिल्वर, आपल्यामध्ये क्षमता कुठं कमी आहे. मी पेन्शन नावाचा चित्रपट पाहिला, तो पाहिला मी कुठं, ते जेव्हा जपानवरून मी भारतात येत होतो, त्या विमानात जे चित्रपट असतात त्याच्यात मराठी एकच चित्रपट होता पेन्शन. पण तो पाहिल्यावर मी लिहून देतो, कोणत्याही डोळ्याचा डॉक्टर हा डोळ्यावर जे शुद्ध करण्यासाठी उपचार करू शकणार नाही, तो पेन्शन पाहिल्यावर दगडाचं हृदय असेल तरच डोळ्यात पाणी येणार नाही. इतका सुंदर चित्रपट की त्या पेन्शनमध्ये जीवन खरंच आहे, जीवन एक संघर्ष आहे आणि हा संघर्ष जो त्या पेन्शन या चित्रपटातून मांडला. खरं तर मग चित्रपट पाहायला वेळच मिळत नाही, पण परवा एकानी मग एक माझा पॅड घेऊन गेला ॲपलचा, तो म्हणाला भाऊ मग द्या थोडं एक दिवसासाठी, आणि इतके चित्रपट डाउनलोड करून आणून दिले आहे. आणि आता मात्र विमानात त्यांनी सांगितलं, म्हणजे पण तरी अडीच तासाचा चित्रपट, मी एक तासाचं विमान आहे, ते म्हणजे तुटक पहा, पण तुम्ही चित्रपट नक्की पहा. इतके चित्रपट माझ्या त्या पॅडमध्ये टाकून दिले आणि सोबत मग त्यांनी एक पेनड्राईव्ह दिला, म्हणाले हे चित्रपट पाहिल्यावर पुन्हा पेनड्राईव्हमध्ये शंभर चित्रपट आहे, तेही पहा, कारण तुम्ही पाहणं हे आमच्या हिताचं आहे. तुम्ही जर पाहाल तर मात्र आमच्या इंडस्ट्रीमध्ये तुम्ही मोठं योगदान देऊ शकाल. अनुदान दिलं जात नव्हतं. डॉक्टर जब्बार पटेलजी, आप आपल्याला माहीत नसेल, मी मागच्या सहा महिन्यामध्ये सर्व एकोणीसशे अठरा पासून रखडलेल्या सर्व चित्रपटांचे अनुदान देऊन टाकले, जेवढे माझ्याकडे आले. एवढंच नव्हे तर आता आपण नियम करतोय की दोन दोन तीन तीन वर्ष अनुदानासाठी थांबायचं गरज नाही. तीन महिन्यात आल्याबरोबर पास किंवा नापासची मार्कशीट हातात देऊन टाका, पण त्याला अटकवून ठेवू नका की तो पास झाला की नापास झाला, अनुदान मिळणार आहे की मिळणार नाही यासाठी मात्र कुठेही थांबता कामा नये. या चित्रपट क्षेत्रामध्ये आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुद्धा पंच्याहत्तर वर्ष ज्यांनी काम केलं, हसवलं, कधी रडवलं, अशोक सराफांना देण्याचा निर्णय केला, कारण यावर्षी त्यांचंही अमृत महोत्सवी वर्ष हे झालं आहे. वन विंडो सिस्टीम करण्याचा निर्णय केला की अनेकदा आपल्याकडे एखाद्या विभागाकडे परवानगी मागितली, शूटिंग करायची असेल तर पोलिसांची परवानगी घ्यावी लागते, विद्यापीठात असेल तर कुलगुरूंची घ्यावी लागते, मग तिथं असणाऱ्या विविध विभागाची परवानगी घ्यावी लागते. त्याच्यावर सुद्धा एखादा चित्रपट निघू शकेल एवढा त्रास दिला जातो. आणि म्हणून मग आता निर्णय केला वन विंडो सिस्टीम, की ज्याच्यामध्ये तुम्ही अर्ज करा आणि अर्ज केल्याबरोबर तुम्ही कुणाहीकडे जायचं नाही. तोही प्रस्ताव मी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेऊन चाललो की एखादा डायरेक्टर त्याचा लक्ष फक्त चित्रपट काढण्याकडे असलं पाहिजे, एनओसी कडे असता कामा नये. आपण वन विंडो सिस्टीम सुद्धा या माध्यमातून करतो आहे आणि मला विश्वास आहे की याचा उपयोग निश्चितपणे होईल. यासोबत यावर्षी सुदैवाने आमचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी, आज त्यांचा वाढदिवस आहे. मी चंद्रपूरकर जनतेच्या वतीने, तुमच्या सर्वांच्या वतीने त्यांना जन्मदिवसाच्या शुभकामना देतो आणि शक्तिदायिनी माता महांकालीच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना उदंड आयुष्य दे, उत्तम आरोग्य दे, त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे. पण माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा त्यांच्याही व्यस्ततेमध्ये चित्रपटाच्या संदर्भामध्ये नेहमी माझ्याशी चर्चा करतात. पाचशे एकवीस एकरची जी आमची चित्रनगरी आहे त्याचाही आम्ही मोठा प्लॅन करतोय.
की का युनिव्हर्सल स्टुडिओ जावं पुढे? आमच्या क्षमता कमी आहे. सतराशे पन्नास पर्यंत तर जगामधला सर्वात श्रीमंत देश भारत होता. चोवीस टक्क्यापेक्षा जास्त जी डी पी मधलं जगात आमचं कॉन्ट्रीब्युशन होतं. हे तर ठीक आहे, आक्रमणकाऱ्यांनी आमच्या देशावर आक्रमण केली आणि जे राज्यकर्ते मतासाठी काम करत आले त्यांनी मात्र देशाचं प्रचंड नुकसान केलं. पण आता मात्र आमचा देश वेगाने पुढे जातोय. आम्हीही ठरवलं आणि आमचं लक्ष आहे की का हॉलिवूडमध्ये शूटिंग करावी? आमच्यामध्ये कुठं कमतरता आहे? आमच्यामध्ये क्षमता आहे, आमच्यामध्ये कलाकार आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आपल्याला आपलं जे फिल्म इंडस्ट्री आहे, पाचशे एकवीस एकरची जागा आहे, एवढी पाचशे एकवीस एकरची जागा एखाद्या शहरापाशी, त्याच्या बाजूला एकशे चार स्क्वेअर किलोमीटरचं आमचा संजय गांधी नॅशनल पार्क कुठेही उपलब्ध होऊ शकत नाही. आणि त्याचाही आम्ही आता आंतरराष्ट्रीय स्तरावरचा आराखडा करतोय की आम्हाला विश्वास आहे की जगामधले लोक तिथे यावे, तिथं चित्रपटासारखी असणाऱ्या ज्या ज्या आवश्यकता आहे, म्हणजे एकदा डायरेक्टर फक्त पैशाची पेटी घेऊन आत घुसला की फक्त बाहेर येताना तो चित्रपटाची पेटी घेऊन बाहेर पडेल, अशी पूर्ण व्यवस्था आम्ही त्यामध्ये करतोय. Three star five star Ramoji film studio पेक्षाही आमचं पुढे गेलं पाहिजे. मी मागच्या सव्वीस डिसेंबरला रामोजी फिल्म स्टुडिओ मुद्दाम पाहून आलो. म्हणजे याच्यापेक्षा तर आपण उत्तम करू शकतो, याच्यापेक्षा जबरदस्त करू शकतो आणि त्याही दृष्टीने आपल्याला निश्चितपणे प्रयत्नाला यश येईल. माननीय मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा आणि माननीय देवेंद्रजी यांनी आम्हाला विशेष निधी उपलब्ध केला आमच्या डिपार्टमेंटला. आमचं डिपार्टमेंट म्हणजे खरं तर पहिलं बी पी एल मध्ये होतं, पण आता मात्र पंच्याहत्तर नाट्यगृह म्हणजे चित्रनाट्य मंदिर, ज्याला मी नंतर चित्रनाट्य मंदिर म्हणालो, कारण दिवसा त्यामध्ये आपल्याला मराठी चित्रपट लावता यावे, त्याच्यावर काम करतोय. देशामध्ये असे फक्त दोनच आहे चित्रनाट्य मंदिर, कारण त्याच्यामध्ये बसण्याच्या व्यवस्थेमध्ये प्रॉब्लेम येतो. आम्ही त्याच्यामध्ये काही नवीन पद्धतीने यंत्रणा लावून की त्या खुर्च्या जेव्हा पाहिजे तेव्हा बरोबर तिरकस उंच करता येईल आणि जेव्हा पाहिजे तेव्हा फ्लॅट करता येईल, असं करता येईल का ह्याची टेक्नॉलॉजीसाठी आम्ही काम करतोय. आणि जर आम्हाला याच्यात यश आलं तर आमचं शंभर टक्के चित्रनाट्य मंदिर होईल. जे आम्ही चित्रनाट्य मंदिर पंच्याहत्तर बांधायचा निर्णय केला, आता याच्यामध्ये फक्त आम्ही कॅबिनेट नोट आता आम्ही आणतोय की ज्याच्यामध्ये व्हायबिलिटी गॅप फंड देऊन करायचं की आम्हीच करायचं, एकदा मंत्रिमंडळात चर्चा करतोय. पण जर हे यशस्वी झालं ते देशातले पहिले पंच्याहत्तर चित्रनाट्य मंदिर राहील की दिवसा खुर्च्या बरोबर उंचावर जाईल आणि नाटक असेल तर बरोबर त्याच्या व्यवस्थेमध्ये बदल करता येईल. प्रत्येक खुर्चीला स्वतःचा असं कॅम्प्युटराइज्ड आम्ही बसलेल्या माणसाच्या उंची आणि वयानुसार काही करता येईल का, आणि चित्रपटही बघता येईल आणि नाटकही बघता येईल. आणि हे वर्ष नाट्य परिषदेचं शंभरावं वर्ष आहे. जब्बार पटेल साहेबांना कदाचित माहीत असेल की प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात आम्ही परिषदा घेतोय.
तुम्हीच, हा तुम्हीच अध्यक्ष, ज्याचा ज्या कार्यक्रमाची सुरुवात मी केली त्याला सुद्धा आपण नऊ कोटी तेहतीस लाख दिले, हे माहित आहे ना अध्यक्ष म्हणून? हा, की सर्व राज्यामध्ये की आमची क्षमता आहे आणि आम्ही केलं पाहिजे. मी चौदा तारखेला जागतिक पुस्तक प्रदर्शनी आहे, म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती इथं पोहोचवा. चौदाला आम्ही तिथं कार्यक्रम घेतोय. जपानच्या कोब्यामध्ये जाऊन आम्ही कार्यक्रम घेतला. अरे आमच्या संस्कृतीची महानता आहे, कारण आमच्यापाशी एक नाव आहे, ते आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून या क्षेत्रात सुद्धा आपल्याला विविध माध्यमातून जेव्हा महाराष्ट्र पुढे जाईल तेव्हा मात्र चंद्रपूरही मागे राहता कामा नये. खरं तर अनेक क्षेत्रात आता आपण पुढे चाललो आहे, पण या क्षेत्रातही, आणि तो दिवस, त्या दिवसासाठी आपण काम करतोय की ज्या दिवशी चंद्रपूरचा डायरेक्टर असेल, चंद्रपूरचा अभिनेता असेल आणि चंद्रपूरचे कलाकार असेल आणि चित्रपटात राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त होत आहे, हे जेव्हा टी व्हीतून बघायला मिळेल, मला वाटतं की या खात्याचा मंत्री म्हणून, चंद्रपूरचा सुपुत्र म्हणून जीवन सार्थकी लागलं, हा त्याचा उद्दिष्ट आहे. खरं तर मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सुचवलं होतं, पण कामाचा एवढा व्याप आहे, इतके कार्यक्रम आहे. खरं तर आम्ही, मी सुभाष घईंशी बोललो, मी सलमान खानशी बोललो, बाकी सर्व डायरेक्टरांशी बोललो, रमेश सिप्पी यायला तयार होते, विनोद विधू चोप्रा म्हणाला की इथं आम्ही ट्रेनिंग द्यायला यायला तयार आहोत. प्राईम फोकस ज्याचा सहा हजार कोटीचा व्यवसाय आहे, त्याचाही मल्होत्रा तो म्हणाला मी यायला तयार आहे की आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे कलावंत आहे त्यांना विविध क्षेत्रामध्ये माहिती ही देता येईल. कारण अनेकदा अशा सहज सोप्या गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात, पण त्या समजल्या तर याही क्षेत्रात आपल्याला चांगलं योगदान देता येतं. जसं लहानपणी जानेवारी, फरवरी, मार्च, एप्रिल हे पाठ कुठं ठेवायचं, शिक्षक सांगायचे असं करा आणि जानेवारी, फरवरी, मार्च, किती सहजता होती, काहीच नाही, असं विचारलं की जागा. तर ही जी सहजता आहे हे यामध्ये मार्गदर्शक आपल्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवू शकतात. चला, आजचा हा आपला दिवस संकल्पाचा दिवस आहे, हा फक्त बघण्याचा दिवस नाही. आपल्याला थिएटरमध्ये चित्रपट बघायचा आहे, पण संकल्प एकच आहे की आमच्या चंद्रपूरचा गौरव, चंद्रपूरची शान ही महाराष्ट्रामध्ये वाढावी, हा संकल्प, आणि या संकल्पासाठी सर्वांनी तयार असावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.